नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज घरून आलो, निघालो होतो, घरून निघालो आणि आलो आलो तर हा पूर्ण गहूच्या पेंड्या पडलेल्या होत्या शेतामध्ये. तर पूर्ण पेंड्या एकत्र इथं आणून ठेवलेल्या आहे, आपण पाहू शकतो तुम्ही. तर पूर्ण आपण दिवसभरातून पूर्ण वाहून घेतलेले आहे आणि पूर्ण गहूच्या पेंड्या इथं एकत्र करून ठेवलेल्या मित्रांनो. ते तुम्ही पाहू शकता, पूर्ण सुक सुकून गेलेलं आहे. जवळजवळ पंधरा दिवस कापून पडलेला होता शेतातून गहू. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गहू पूर्ण पूर्ण सुकलेला आहे. तर आपण त्याला लई दिवसांनी कापून ठेवला होता, तर पूर्णपणे सुकलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, त्याच्या दाणे आपण थोडक्यात पाहू शकतो. तर अशा पद्धतीने त्याचे दाणे झालेले मित्रांनो, पाहू शकता. अशा पद्धतीने दाणे झाले पाहू शकता. तर मस्तपैकी गहूचे दाणे दिसत आहे मित्रांनो. तर त्याला आपण उद्या मशीन आणणार आहे, मग आणणार आहोत. मशीन आणून पूर्णपणे काढून घेणार आहोत. मग अशा पद्धतीने आपले दाणे पिकलेले आहेत मित्रांनो. हा सोनं मित्रांनो, एका दाण्याचे हजार दाणे करणं म्हणजे सोपं नाही आहे. त्याला रात्र दिवस ना रात्र ना दिवस पाहून त्याला पाणी वेळेवर खत द्यावं लागतं मित्रांनो. खत पाणी वेळेवर द्यावं लागतं, तेव्हा ते असं दाणे एका दाण्याचे हजार दाणं निघतात आणि त्या म्हणणं सोपं आहे, करणं अवघड आहे मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं काम असतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही गहू, आणि गहू हा पूर्णपणे आपण वाहून ठेवलेला आहे. तर आपण इकडे एक आपला तिकडं नाही नाल्याच्या त्या साईडला पण गहू होता, तिकडनं आपण पूर्ण दिवस वाहून आणलं इकडं बाहेर आणि पूर्णपणे गहू गंजा मारून ठेवले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पूर्ण एकत्र गहू करून ठेवलेला आहे मित्रांनो. आणि आपण दिवसभरात हे काम पूर्ण फायनल फायनल केलं मित्रांनो. तर आता आपण पूर्ण काम करून आता घरी जाण्याच्या तयारी करतो मित्रांनो. आणि हा पूर्ण दिवसभरात आपण उन्हातान्हामध्ये बसलो नाही मित्रांनो, फक्त अर्धा तास जेवणासाठी बसलो आपण पूर्ण. आणि पूर्ण पूर्ण पुन्हा आपले जे काम आहे ते पुरा पूर्ण करूनच जातो घरी मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं गहू पीक पूर्णपणे वाहून आणलेलं आहे मित्रांनो. आणि पंधरा वीस दिवसापासून सुकलेला गहू आहे, तर मशीनमध्ये लवकरात लवकरात म्हणजे निघाला जाईल असं गहू आहे मित्रांनो. तो पूर्णपणे सुकलेला गहू, सुका गहू आहे. आता सुकल्यानंतर आपल्याला काढायला अडचण येणार नाही असं राहतं, म्हणून आपण पंधरा ते वीस दिवस कालावधीत झाले का आपण पडलेला होता, सुकलेला होता मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने दाणे पण आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.